वस्ताद माऊली काळेंचा मार्ग खुला, नगरपरिषद निवडणुकीसाठी पूजा काळे यांची उमेदवारी फिक्स. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीचं आरक्षण जाहीर झालंय. येथील चार नंबर वॉर्डात सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण निघालंय. आता याच वॉर्डातून काम करणारे पैलवान माऊली आबा काळे यांचा मार्ग खुला झाला असल्याचं दिसतंय. त्यांची पत्नी सौ पूजा माऊली काळे यांची उमेदवारी फायनल झाल्याचं मानलं जात आहे. उस्ताद माऊली आबा काळे हे व्यक्तिमत्व पंढरपूर शहरात प्रसिद्ध आहे. येथील गोविंदपुरा उपनगरात त्यांची तालीम आहे. छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त कुस्तीचं मैदान तालमीच्या माध्यमातून गोरगरिबांची किमान दहा मुलं ते दरवर्षी सांभाळतात. महापुरुषांच्या जयंती सातत्यानं साजऱ्या करत असतात. मागील काही दिवसापूर्वीच त्यांनी राष्ट्रवादीचे नेते अनिल सावंत यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. तेव्हापासून ते अनिल सावंत यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. सुमारे साडेपाच हजार मतदारसंख्या असणाऱ्या या वार्डात त्यांचं वर्चस्व खूप मोठं आहे. तालमीमुळे झालेलं नाव, असंख्य सवंगडी आणि दिलदार व्यक्तिमत्वामुळे या वार्डात त्यांची छाप मोठी आहे. छत्रपती संभाजीराजे यांची जयंती दरवर्षी त्यांच्याकडून केली जाते. यामुळेच त्यांचा बोलबाला तरुण वर्गात मोठा आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून स पूजा माऊली काळे यांची उमेदवारी अंतिम मानली जाते.